बदलापुरातील भाजपाचे माजी नगरसेवक व ठाणे जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशनचे अध्यक्ष किरण भोईर हे नेहमीच विविध उपक्रम राबवित असतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी आविष्कार सांस्कृतिक क्रीडा मंडळ आणि व्हॉलीबॉल असोसिएशन ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने बदलापुरात चोपन्नावी वरिष्ठ गट महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन केलं आहे. या स्पर्धेमध्ये एकशे नऊ सामने होणार असून नऊशे खेळाडूंनी यामध्ये सहभाग घेतलाय व जवळपास साठ टीम यामध्ये असणार आहेत. गेल्या चोपन्न वर्षांमध्ये पहिल्यांदाच या सामन्यांचं आयोजन किरण भोईर यांच्या पुढाकारानं करण्यात आलंय. ही व्हॉलीबॉल स्पर्धा एकवीस डिसेंबर ते चोवीस डिसेंबर या कालावधीत बदलापूर जिमखाना, हेंद्रेपाडा, बदलापूर पश्चिम या ठिकाणी पार पडणार आहे. यावेळी एकवीस डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजता भव्य मिरवणुकीचंही आयोजन करण्यात आलंय. त्यानंतर सायंकाळी सहा वाजता उद्घाटन समारंभ मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांच्या उपस्थितीत होणार आहे. त्यानंतर सात ते दहा या कालावधीत सामने खेळवले जाणार आहेत. तर बावीस व तेवीस डिसेंबर या दोन्ही दिवशी सकाळी आठ ते सायंकाळी दहा या वेळेत सामने खेळवले जाणार आहे. तेवीस डिसेंबरला सायंकाळी सहा वाजता ठाणे जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी महाराज पुरस्कार विजेते खेळाडू यांचा जाहीर सत्कार समारंभ या ठिकाणी होणार आहे. तर चोवीस डिसेंबर रोजी संध्याकाळपर्यंत सामने व त्यानंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. या स्पर्धेला प्रमुख उपस्थिती म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, केंद्रीय राज्यमंत्री कपिलजी पाटील, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण, क्रीडा व युवा कल्याण मंत्री संजयजी बनसोडे यांच्यासह इतरही मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. या स्पर्धेला मोठ्या संख्येनं स्पर्धकांनी सहभागी व्हावं असं आवाहन माजी नगरसेवक तथा ठाणे जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशन अध्यक्ष किरण भोईर यांच्याकडून करण्यात आलंय.
चोपन्नावी महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद व्हॉलीबॉल स्पर्धा दिनांक एकवीस डिसेंबर ते चोवीस डिसेंबर या चार दिवसामध्ये बदलापूर येथील बदलापूर जिमखाना हेंद्रेपाडा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. जवळपास महाराष्ट्रातील सगळेच जिल्हे म्हणजे छत्तीस जिल्हे, प्रत्येक जिल्ह्याची एक एक टीम असणार आहे. याच्यामध्ये मुलांची आणि मुलींची अशा प्रत्येकी एक एक टीम असणार आहे. तसेच त्याचप्रमाणे आपल्या ठाणे जिल्ह्याची देखील स्वतःची एक टीम आहे. आणि यानंतर या सर्व टीम मिळून जवळपास साधारण नऊशे ते हजार खेळाडू असतील ते या ठिकाणी आपल्या खेळाचं प्रदर्शन करणार आहेत.
आणि त्याच्या व्यतिरिक्त या चार दिवसामध्ये दिनांक तेवीस डिसेंबर रोजी आपल्या ठाणे जिल्ह्यातील जे शिवछत्रपती पुरस्कार, जो खेळामध्ये आपल्या महाराष्ट्रातील सर्वोच्च पुरस्कार आहे, तर ज्या ठाणे जिल्ह्यातील ज्यांना हा शिवछत्रपती पुरस्कार ज्यांना मिळालेला आहे त्यांचा आपण या ठिकाणी सत्कार आणि सन्मान करणार आहोत. एकवीस डिसेंबर ते चोवीस डिसेंबर म्हणजे चार दिवस दिवस रात्र दिवस रात्र प्रकाश झोतामध्ये हे कार्यक्रम खेळवण्यात खेळ खेळवण्यात येणार आहेत. आणि या ठिकाणी स्थानिक आमदार किसन कथोरे उद्घाटक म्हणून आहेत, तसेच क्रीडामंत्री संजयजी बनसोडे साहेब या ठिकाणी येणार आहेत आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब दिनांक चोवीस डिसेंबर या दिवशी या ठिकाणी येणार आहेत. तसेच आमचे केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब आहेत, अनेक तसे खासदार आणि आमदार हे या ठिकाणी खेळासाठी भेट देण्यासाठी येणार आहेत. आणि या व्यतिरिक्त हे सर्व खेळाडू आहेत त्यांची सर्व चार दिवसाची जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.